जा की जा.
हाय सगळ्यांना. तर बघा, आता मी आहे प्रियंकापाशी आणि आज आम्ही चाललोय गाणं शूट करायला. तर इथं राधिका आहे बघा. राधिका म्हणते मला पण यायचंय तुमच्या बरोबर. सागर आणि मी गाडीवर, ते बाकीची सगळी ना गाडीत गेले.
तिला काय तेवढंच पाहिजे.
दाजी, स्वीटी, पूजा, हा.
मी कुठं गेली आपण?
तिला काय तेवढंच पाहिजे.
सगळे गाडीत गेलेत आणि मी आणि सागर गाडीवरती चाललोय. तर राधिका लागली मागं यायचंय म्हणून मी म्हणलं तिला नेते. तर प्रियंका म्हणते की नको, आज ट्युशन बुडल, नको म्हणते.
कारण आज शनिवार आहे, उद्या रविवारची सुट्टी असते ट्युशनला.
हा, ती म्हणते उद्या जा, कुठं जायचंय ती तिला. आता म्हणलं उद्या काय आम्ही जाणार आहेत का? आज चाललोय तर आजच पाहिजे ना, उद्या कुठं जाणार आहे? तर अगं पण मी 4 वाजूच तर थांबणार आहे.
गार्डनला न्या, दुसरीकडे न्या कुठं तरी.
4 वाजले की घरी येणार आहे आणि जिंतीला जाणार आहे.
का?
मग ह्यांचं कवर पण शूट चालू दे.
अयो उद्या आहे की, उद्या ते स्क्रिप्ट नाही का करायची संक्रांतीची?
नाही नाही, मला जावं लागल.
काय नाही नाही, आता अशी तशी सुट्टीच आहे.
आता आईची शिदुरी येईन घरी, मी इथं थांबून काय करू?
कधी?
हा, परवा दिवशी मग घरी जाऊन मला सगळं आवरायला नको जिथलं तिथं.
कधी? होय अहो, तेवढं पण आहे,
आत्या.
हा, सागर म्हणतोय अगं मामीच येणार आहे या का, काय करते
तेवढं पण आहे. नवरदेवाने नुसतं यायचं म्हणून.
ना. आता ते आता त्याच्या मम्मीला, आजीला, मामाला घेऊन सगळी येणार आहेत ना.
तेवढं आहे, तेवढं आहे.
मग ते म्हणला मीच जाणार आहे या.
मी कुठं बोलायला लागले नवरदेवाने यायचं होतं, आपण स्वतः कदा आपल्या आपल्या घरी आहे.
मग काय सारखं संगच आहे की.
तेच की.
तर आम्ही आता संगच आहे ना.
आत्या.
अयो गॅस संपला.
तर गॅस संपला तरी मी म्हणते हिने वाढवला का कमी केलाय ना किती काय कळ नाही.
वास कशी येते?
गॅस संपला, अरे देवा, संपला बघा.
ते कालच संपाच्या बेताव होता.
मी तुला म्हणली होती.
भाजी त्याने मस्त पैकी टाकली, रेसिपी सांगती या, व्हिडिओ देते, गॅसच संपला.
पाणी टाकलं, गॅसच संपला. आता
आता भेटल की बुकिंग
तुला म्हणली होती का नाही?
माझ्या पोटाला लय भूक लागली होती.
करावं लागल. काय खाल्लं नाही तू होय?
नाही.
हो 12:30 वाजलं तर
मग लय टाइम झाला. हे पुढे गेल्या तर बावड्या गेल्या बघा कठीण करायला, कारण ती तात्याची गाडी ना त्याच्यावरती दोघं जणच बसते. तर त्याच्यामुळं म्हणलं, कारण आमच्या बरोबर शंभू पण आहे. शंभू, मी, सागर, आम्ही तिघ जण गाडीवर येतात.
मला पण येऊ वाटतंय खरं.
शंभू ना चल मग.
फोन करायचं
आत्या, मला पण येऊ वाटतं.
हा?
का म्हणून फोन करायचं म्हणून.
आत्या, उद्या जाते की ट्युशनला? उद्या ठेवल्या.
मग चल की, मी तुला काय नको म्हणते वय? हा?
जा.
चल की, चल.
हा, पण काका खवळतात.
काका कशाला खवळतात?
काका कशाला खवळत्यान?
काका तर किती लाड करतात तुझा उलट.
हा? काका कशाला खवळत्यान? होय ग.
कळत नाही
होय
चल यायचं असलं
पण.
जा, हाय आत्या एकटीच आहे जा.
तर उरक लवकर, कारण आहे ना शंभू, दाजी, मी आता एकटी नाही, शंभू पण आहे या.
असं तर की गाडी होती
दोन्ही शंभू दाजी, सागर दाजी आणि तू चल माझ्यापाशी बस तू, पुढं नाही माझ्यापाशी.
पुढं बस. तू आली की ओम माग लागतोय लगेच.
शंभू दाजाला आपण गाडीत टाकू निम्म्यातनं.
जावा.
चल उरक.
मी पुढे बसते.
हा, नाहीतर गाडीत बस तू.
भाकर नाही खाल्ली त्याने.
नको.
घेतलाय डबा बांधून घेतलाय पूजाने आणि ताईने पण नाही जेवण केलं, बाकी सगळ्यांनी जेवण केलं. आईला मी स्वयंपाक बनवू लागितला. पूजाने ताईने कपडे हे धुतले, भांडी घासली.
आत्या, तू येणार आहे माघारी?
कुठं? हा, माघारी येणार आहे मी.
कुठून?
माघारी येणार आहे पण 4 वाजता येणार आहे.
होय ताई,
हा
हा.
सकाळी हिटरची पिन जळाली, अशी बटन टाकलं की जळाली, त्याच्यामुळे उशीर झाला.
काय?
होय,
त्यांनी हिटर अर्धा तास नीट करत होता बाहेर, दुसरा
आत्या,
झाला का नीट?
हिटर
आत्या, आता 4 वाजता आमची
नवीन आणा हिटर पाहिजे तर ती वापरू नका.
त्याच्यामुळे स्वयंपाकाला हे आणि दुसरं काम
ट्युशन सुटते.
होय, अरे देवा, 4 वाजता यायचंय, सुटून काय करायचंय?
करत बसले.
चल शंभू, ती सागर दाजा बाहेर आहे, शंभू दाजी तिकडे चौकात वाट बघतोय.
4ला हा. हाय तू.
मग काय, आज आहे ना त्याची खाऊगल्ली होती ना, त्याच्यामुळं ती
चल मग. तुला जाते.
लवकर.
आनंद मेळावा होता, त्याच्या भाषेत आनंद आनंद मेळावा होता.
मला यायचं.
तर ती तिकडंच आहे हा. ती म्हणला कुठल्या चौकात थांबतो म्हणला, इकडे चौकात थांबतो म्हणला मी, या तिथं, मग तिथून जाऊ म्हणला संगच, त्याला पण घ्यायचंय.
हे सातवा चौक.
गॅस संपला.
तर राधिका पण मागं लागली आता. मग राधिका, मी, सागर, शंभू आम्ही सगळी गाडीवरती जाणार आहे.
तिला
बावड्या येतोय म्हणून थांबलोय बघा. इथं आताची गाडी उंच आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यावरती तिघांना बसता येत नाही नीटनाटकं, म्हणून सागरची गाडी घ्यायची.
त्यांना
सागरची गाडी इथंच होती. काय झालं?
म्हणतान दाढी. हॅलो.
अगं केलता मी फोन,
अहो गॅस संपला.
गॅस संपला म्हणून सांगायला लागली.
भाजी टाकली शिजाय, गॅस संपला.
होय.
इकडल्या खालच्या घरी तर
अरे आम्ही इकडं आलोय घरी,
हो
तिकडल्या घरी घेऊन गेल्यात.
बावड्या तिकडे गेलाय, ये लवकर.
हा?
म्हणलं प्रियंकाची पण गाठ घ्यावा ना, असं जावा म्हणून आलो इकडूनच डायरेक्ट.
सर माग.
मला ही मगाशीच म्हणली होती दाढी कठीण करायला गेले तर, आणि दुर्गाला पण नेलं या, पण म्हणलं आला असून घरी आता
दुर्गाला पण घेऊन जा मग.
म्हणलं नाही बा ट्युशन बुडत.
पोतवर.
नाही जाऊ द्या, असं कधीतरी बुडतोच की आठवड्यातून एकदा दोनदा बुडवतेच.
मग मी चल म्हणलं, नको म्हणते, ट्युशन बुडतंय म्हणलं बस.
हा ते हाय म्हणल्यावर कुठं पण पळेल की.
आता आत्या आली म्हणून मागे लागली ती.
चल म्हणलं हातात काय काय म्हणले.
मला सगळे आहेत म्हणजे नको मला ट्युशन बुडत.
<laughs> तो कशी बघती.
आता नाही बुडत होय ग. आता कुठे गेली ट्युशन?
चला आता शंभूला घेतो आणि निघतो पुढं. दुर्गा कठीण करून आली होय. बघू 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 बघू. अयो कसा कट केला,
जावा जावा फिरा.
असा कट केलेला छान दिसतो.
भारी केला, छान छान दिसती ना.
आज मस्त पैकी फिरा.
दरबारीने केला तसंच केलाय की.
आणि इकडे बावड्या, अरे इथं बोल की पुढं कुठं चाललाय, तू बोल जा की जरा.
कुठं कुठं चालले? कुठं चालले?
हा
बहिणीचा हिरो.
गेलतो कठीण कराय, कटफिट मारून आलो या.
केस तर हायत अशीच दिसत्यात.
आकडा काढला का पोरींचा आकडा?
दाढी केली.
का वाढवायची होती ना पुष्पावणी?
हा का?
नाही, बरोबर दिसा नाही मला ते. माझं मलाच कस तरी वाटायला लागलं माणसात उठलं.
असा डोळ्यात घालायचा.
मी तुला म्हणलं का नाही, तुला सवय नाही त्याच्यामुळे नाही चांगलं दिसत.
अहो ही दरबारीने तसंच म्हणतात, मी दाढी वाढवणार आणि म्हणतात आणि 2 दिवसांनी काढून टाकतात.
झुके का नाही साला ह्याच्यासाठी, पण हे झुकवते म्हणून काढले.
हा.
जर झुकत नसतो तर वाढवली असती. झुकतोच आहे मी, काय करू आता?
चला ओमडा जाऊ का?
नाही.
ए चल जाऊ का? चल राधिकाला चालवले.
चप्पल घाल राधा, चप्पल घाल.
हा.
ही गाडी राहू दे तुझ्यापाशी, ही गाडी नेतो आम्ही.
अ हे चावी द्या मामा.
चला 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 चला.
नाही आला चावी.
दुर्गा चल की राधिका.
दुर्गा चल.
दुर्गा पण लागन माग तिला चल म्हणल्यावर.
दुकानात नाही गाडी कसं काय आली मग घरी?
काय सँडल तिकडल्या घरी घरी जाणार का?
ते काय असं मामी असल्या असं होतं तुम्हाला पण.
हा? म्हणून तुम्हीच राहिला आता हे करायचं.
काय का ती काय म्हणलं माहिती तुम्हाला?
चल लवकर चल.
काय
दुकानात चावी राहिली काय, आता गाडी कशी आणली तुम्ही?
काय ढोकलीत आणले काय मग?
चला जाऊ का मग? आव
मला म्हणलं एवढा स्वतः आता नाही
बाया वाट बघत असून जाऊ का ग प्रियंका? चला. शंभूला घेतलंय बघा इकडं आता आणि राधिका बसली पुढं गाडी चालवायला.
गाडी चालवा. गाडी सरळ चालव.
सागर म्हणते अजून आपल्याकडे कोण राहिले का बघा. सगळी बसतोय आता. ते राधिका शंभूला द्यायचं आता गाडी पुढं गेले. वाव, बांगड्याची दुकानं, भांड्याची दुकानं, सगळं आहे इकडं.
बाबू बाबू गाडी.
हा फायनली आम्ही मंदिरावरती आलोय बघा. इकडे या दोघींचं चाललंय उरकायचं आणि इकडं शंभू तोंड पाडून बसलेला आहे. कारण आहे ना त्याची आज खाऊगल्ली होती, म्हणजे आनंद मेळावा होता, तर त्यांनी काय खाल्लं नाही वाटते, भूक लागली आहे का काय दुसरं काय पिलू का नाराज आहे? हा
काय नाही.
काय नाही, भूक लागली आहे त्याला. काय होतं खायला, काय काय होतं?
काय माहित.
काय माहीत?
कुठनं मग आला नेमका तुम्ही?
मग तो कुठं मेळाव्यात गेलता ना, मग बघितलं नाही काय काय खायला ते का?
नाही काय, सगळ्यांकडे भेळ नुसती पाणीपुरी तीच होतं सगळीकडे.
सगळीकडे वय.
हम्म.
दुसरं काय नव्हतं वय? बिर्याणी, सुक्का फ्राय, मच्छी फ्राय, चिकन फ्राय.
हम्म.
तुम्ही शंभूला द्यायचं असते की सकाळी, ती पण बसला असते.
हा होय, मी म्हणलं होतं त्याला आधीच, पण त्यांना नव्हतं ना. कृष्णा कुठं पळतो?
आम्हाला नव्हतं.
कृष्णा गेला बघा काहीतरी खायला घेऊन.
कृष्ण
<laughs> झालं ताईचं. इथं पूजाचं पण उरकलेलं आहे. शंभू थांबलाय बघा, कारण गाडी लॉक करायची, चावी त्याच्याकडे या.
चला मी चालले.
ए थांब की, थांब ना.
चल की, चल की. तुम्ही या की निवांत, माझं शूट आहे.
तर चला स्वीटी दाखवते आता तुम्हाला पूर्ण मंदिर. धर मोबाईल घेऊन जा.
इकडं बघा आम्ही गेलो तिकडं मेकअप वगैरे करायला, तोपर्यंत पिहू, कृष्णा आणि राधिका इकडं आल्या तर पप्पांकडं. तर दर्शन घेतलं का मंदिराचं?
हा घेतलं की.
का डोक्याला दिसलं नाही काय करत हो, आलो आलो, भ्या वाटते.
मस्त मूर्ती. नाही काय करत नाही.
मम्मीने हे पण आले बघा. आणि बघा नदी कशी झाली इकडं ना, असं पान काय म्हणतात त्याला, पानजडी का काहीतरीच म्हणतात.
ए, त्या कुत्र्याजवळ जाऊ नका ते.
नदी सगळी पूर्ण झाकलेली बघा. वा चल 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 चला, हे असं मंदिर आहे. पळ पळ पळ, चल चल चल.